तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं स्वागत स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मार्गशीर्षचं पहिलंच गुरुवार असा आणि मस्तपैकी असं वातावरण आहे, आजूबाजू असं हवा बघ मस्तपैकी अशी आणि जरा वारं सुटलेलो असा आणि मस्तपैकी असं माहोल असा. सकाळी थंडी होती, रात्री मस्तपैकी थंडी आणि एकदम आता थोडंसं ऊन पडलं तर थोडंसं बरं वाटतं. नाकानी रामदेवकांनी मग दाखवलं पण माती वगैरे आणून ठेवली नाही, कारण की जरा त्यांका बांधमीत लिपूचो असा. मस्तपैकी अशी हवा सुटलेली आणि मस्तपैकी अशी सकाळ होऊ शकता. सो आपण आता चाललो बाजारात. सो तुमका बाजारात जाते घेऊन आणि मस्तपैकी असो व्हिडिओ तुला आता गुरुवार मागाशी. सो तुमका गुरुवारच्या मागाशी निमित्त कोकणात कसो मार्गशीर्ष साजरो करतात किंवा कोकणात कसो मार्गशीर्ष असता तो तुमका दाखवते गुरुवार. सो चला आपण आता जाऊया बाजारात. जरा बाजार किती भरलं तुमका दाखवते. होतो माझा बाजारातलं काम आहे, तसं बँकेतलं एक काम आता करून मग मी कसा घेतलं. सो चला मित्रांनो, तर तुमका बाजारात घेऊन आणि एक ना एका नामदेव त्यांनी माती ठेवल्या आणि ती भिजवतात, तुमका ती पण दाखवतो. चला तर इकडे घेऊन जाऊचो होय ना, उभा नाही ना. हां, कालच इलो बिचारो अकडे येईल अकडे. हां होय, बरा नाही त्याका, कालच इलो होतो, त्याका सर्दी झाली काल, थंड बिंड खाल्ल्यानं होय ना. <laughs> इकडे साफसफाई चालू, कारण की इकडे यार खंताच की आज दुपारी. हां, म्हणजे आज संध्याकाळी जमल्यास आहे पाणी पाणी हे करून घेऊचा. हां होय, दुपारी वाच करू गई, वाच मदत करू गई. सो तुमका आज खरा करताना पण दाखवतोय. आणि वाच त्याचं पाणीत ना, होय, त्याच्यात ना पाणी टाकून ठेवायचं जेणेकरून ना कुसतरी म्हणजे माती चांगली आणि भिजतरी मस्तपैकी.
आता आता भिजवते वाईट त्या म्हणजे लिपून घेतात वाईट.
मग ती कधी अशी वगैरे करूक भेटता, बांध वगैरे सगळे करूक भेटता व्यवस्थित. हे बघा लातबीत लावता तिकडे.
सगळ्या त्याका ते आता करून मोकळा काय बाबा, नाही तर दिवस रवले नाही आता.
होय, घराकडे लग्न वगैरे, सो त्याच्यासाठी सगळी तयारी चालू असा. सो संध्याकाळी आपल्या ह्या जी जमीन आहे ही कतूची असा, संध्याकाळीच पाणी मारून घेऊ किंवा सकाळीच घेऊ, बघूया कसा काय आता. चपाती म्हणून चपाती बघा मित्रांनो, आपण चवळीची उसळ आणि चपाती आपण खाऊया आणि आपण जाऊया बाजारात. तर अशा प्रकारे आणि बघा मस्तपैकी असा माती वगैरे कालवल्याने या बादमी लिपूचा आणि बाकी सगळी जी माती आहे ना ती सगळी खळ्यात टाकूची, काही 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 टाकूच्या.
बांधून धुतो हा.
इकडे बघा, हो, आणि इकडे कसा पावळे पडतात त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता, असं विषय असा.
लेवल करूची हा.
बाकी सगळं मस्तपैकी आणि पाणी म्हणून व्यवस्थित ह्या करणार.
बस, बस, बस. राहून बस झाला.
हां,
बस तू. राहून दे, बस.
आता काय त्याच्यात पाणी मुळा का, जेवढं पाणी मुळा तेवढे ती माती मस्तपैकी अशी ह्या जाता, एक जीव होता. आणि त्याच्या मित्रांनो भावेश आणि मी जाता आता बाजारात, तो जायच शाळेत, मी जाईन बाजारात. चला, गवताचे भारे बनतात म्हणजे सरलो बनतात ते बघा. कोण कोण नेऊ, कोण कोण हो काका, नेऊ नेऊ कोण कोण आहात तुम्हीच एकटे आज नेव मानता असता.
असा हे बघा, बांधतात काका. बांधा बांधा. बरं चांगलं सुकलो असतात ना एकदम. पावसान नको केलेलं पण आता बरं झालं पाऊस. तो बघा एक काय दिसता की नाही? हा दिसता दिसता. लाजता कशा ग एवढं पांडू आणि लाजता कशा कस रे? हा एवढं पांडू आणि लाजता. मित्रांनो आता आपण इला शाळेच्या खाली. सगळेजण खंय जातास रे? खरं सांगा कशा आज आन्सर ढोलक्या ढोलक्या आणू तुमच्या अडक्यात का रे ते? तुमच्या अडक्यात करशाल तुम्ही. अंगवाडी आता इकडे जात पुढे जात आणि थकडना रिटर्न टर्न मारीत परत. सो चला या गाडीने जाऊया आपण. शाळेत खेळ चालू होत ना रे शाळेत? शाळेत सध्या खेळ चालू होत. सो बाकी सगळे इकडे बसतो आणि सगळी लाईनी जातात. आता आपण पण जाऊया. गाडी आता रिटर्न ह्या गाडीने जाऊया. सो वरती जाऊन टर्न मार. सो आपण आता येईल. काय काय म्हणता? दिसताच की नाही माका? दिसत नाही आज. दिसता दिसता. काय म्हणता वडापाव म्हणतात की नाही? दाखवतो तुमका. सोडलेलेच होते. अरे वा सोडलेलेच होते बघा. वा चांगले असं त्यांचे चवरी या बडी नाव चांगली आहे. सो आता पुन्हा इकडे दुकानात वरती शाळेकडे. आता आहे ना ST इली ती ST पकडायची आणि आपण जायचा खाली. ए चल आज काय जरा साफसफाई करतास?
काय करतात नुसते विचारात पण काय करत नाही.
<laughs>
तबला भाजी त्या पण काम करतात.
कार्यक्रम कधी या? कार्यक्रम कधी या?
आता का आज संध्याकाळी
आज संध्याकाळी येऊ काय? होय येता. पहिलोच गुरुवार हा, बघतोय.
संतांचे मार्ग संतांचे आड संतांचे मार्ग आड राहणार.
होय मित्रांनो आपली गाडी येता. कसले झालं झालं काम झालं त्यांना काय माहिती दिले त्यांनी दिले नाही त्यांनी. सगळी मंडळी आता उतरतात. ए चला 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 पुन्हा खाली झाली. पुन्हा खाली कडे उतरून मनसरी बोलत ना आपल्या शाळेत जाऊचा हायस्कूलला. ए तू जायतला य बाजारपेठेत ठेवूया आपण. तर ही आपली गांगोडी गाडी पोरा रोजची जातात आपली आणि आपली गाडी येतात 9:30 वाजता. हा ही बघा, ही बघा, ही पब्लिक दाखवू सांगता. Bye bye. चला जाऊया आपण आता खाली. ट्रॅफिक बघू शकता. चला आमच्या कोणत्या ट्रॅफिक आज मोठे मोठे गाडी लक्झरी लक्झरी जातात. ट्रॅफिकमधनं आपल्याला जाऊचा खाली स्टँडवर त्यात आपल्या. आणि
तेच करायचं.
हो जराशी. अरे होय होय चाला, तू कधी इलं?
घे केळे भरपूर घे.
हे कधी इलं, कधी कडना लगेच दिलास?
लगेच दिला. संध्याकाळी 8 वाजले, सकाळी जरा गावात.
जेवण बिवान?
जेवला?
काय ना? हा?
नंतर गेलं तरी चालतं.
नामे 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 तो बघ.
अरे
अरे खरा
फळा घेऊचे फळा म्हणून तर झालेला गडबड आहे. तर इथं आपण येऊया, चाय पिऊया. चाय पिऊ गेलो आपण.
बाबाजीला
चला
बावकी जाऊया.
मित्रांनो, ऑलमोस्ट आपला काम झाला बाजारातला. आंबे वगैरे दिसत नाही. हा असं
जाऊया.
शंभूर आयटम
ते इतकं हे
बघा माझी हतिया.
यांना घट धरतात. आमचे तयार आता.
खराब भिजून मग नंतर वायच्या चोपूचा
कुठं काय करतात ते?
टाकून घ्या, टाकून घ्या. काही काय सत्ता जरा पाणी टाकून यांका मदत करूया, कोणी आपल्या खरा रेडी होईल. तर अशा प्रकारे जरा झाडता सगळा व्यवस्थित. वा अरे जरा पाणी बिणी जरा भरताव, पाणी घेऊन जाऊचा इकडनं शॉर्टकट तकडे स्टार्ट केलं भिजूक. आणि इकडे पहिली पेरू करून घ्यायची आणि पेरू करून घेतला ना की व्यवस्थित होता. तर मस्त की पेरू करून घेतला. बघा बघा व्यवस्थित समजून बघा. ह्याच्या पुढे आम्ही कोबे केला होता काय ह्या काय करणार नाही, म्हणजे ह्या थोडक्यात आता शेवटचीच पिढी आहे ही. तिकडे पण कोबो झालो. एक दोन जमीन आमच्याकडे जमिनीची रावली आहे की ऑलमोस्ट आता जमीन नाही.
ए बाबू, आणि तो हांडो असं घेतलं.
हा
म्हणून नाही दिसत.
गेले जातात.
ते का जरा काम करताना दाखव तुझ्या झिला.
चल चल.
त्याच्या पप्पांका पण दाखव जरा, खिडकीत ना बाप्पाला बघ.
बाबू पाठीमागे व्हिडिओ चालू आहे, नंतर बोला नको, बरोबर ना? नंतर मग असं का बघ. अरे
बघा.
पाण्याचं कमी झालं. अरे येऊ दे.
तू एक माणूस कमी केले. बस झाला.
जरा काय
हा, Kokan घेतो. दुसऱ्या दिवशी Kokan घेतो आज.
तर तुमका वावडेकडे घेऊन जातोय. वैष्णवी इकडे येला, त्या म्हणता तकडच्याचा व्हिडिओ काढताय, माझा काढत नाही आहे वैष्णवीला. आणि बारको आमचं घेऊन जाता, बारकीशी बाटली आहे. चुकली आमचा. सो जरा कंटिन्युअसली पाणी नेता, फटाफट काढता. आमची तयारी आता लग्नाची आतापासून सुरू झालेली असा. हे बघा चकली
बायच्या या.
बाईची आहे. हां, मोबाईलच सांगतोय मग बाकी सगळ्यांना समजतला.
व्हिडिओ पाठवतो तुला की.
व्हिडिओ सांगू का या? हो बघा, हो बघा, एक धावून धावता धावून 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 आपलो बरा नाही तरी पण आपलं धावता. तेव्हा बालडी ते बघूया, बालडी जातो घेऊन. नाही बाबू, ये बाबू जा, बालडी तुझी बालडी झाली आहे जा. हां बस, चल चल, झेपत नाही तरी आपलं घेऊन जातात हो का. चला अर्धवट तकडे चालू केलं आणि भिजू का, आता तुमका तकडे जाऊन घेऊन जातो. चला, हे बघा ऑलरेडी इकडेच आता झालेला असा मस्तपैकी असा थोपटून घेतात. पप्पा जरा आमचे मुकादम वगैरे बघतात, आताच उठल्यात. आपला आता या झालेला असा बघू शकतास तुम्ही झाला. आता उद्या चोप देऊ कयो, बाकी ऑलमोस्ट आजचा झालेला आहे या बघा. आता आपण जात आहोत कराक. आता या झाला तर नंतर संध्याकाळी जरा आपण वरती जाऊचा मेसरींकडे आणि नंतर संध्याकाळी जरा त्यांकडे जाऊचा पण हा. इकडे जरा काम करतात. छकुली घरात पाणी पटापट भर. कसलं बिस्किटचं पुढे दिला नाही नाही तर काय, तो पण दिला नाही. विजय काका, नामदेव काका आणि मी. तर मित्रांनो आपण आता जाऊया मारुती मेस्त्रींकडे वरती, तिकडे जाऊया. आणि तिकडे आता कीर्तनानंतर जेवण वगैरे पण म्हणजे प्रसाद वगैरे असा. आणि ते दरवर्षीच जातात बाळूमामाक, उद्या बाळूमामाक जातात ते इकडून पायी चालू स्टार्ट करतात. सो आता मित्रांनो जाऊया आपण आता वरती. सो चला.
अनाथांचा नाथ जगन्नाथ जगन्नाथ अनाथांचा नाथ जगन्नाथ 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 बाबा जगन्नाथ जगन्नाथ बाबा जगन्नाथ.
क्षमा मागून हा जेवणाच्या आधीच आवाज आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
महाराज म्हणतात माय जगन्नाथ. आपली आई कोण आहे? माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन देव आहे. अनाथ मानाचे त्याला कोणी नाही. देवाने आपल्यासाठी केलंय. पंढरपूरला जातं कोणासाठी केलेलं आहे? ज्याला कोण नाही तिथे मी आहे. देवाचं सांगणं आहे, ज्याला कोणी नाही, आधार नाही कोणी, आय माय न बाप, आई नाही वडील नाही, कोणी घाबरू नका. आपला बाप बसलेला आहे. आपल्या बापात आणि इतर देवामध्ये फरक आहे. सगळे देव जे शस्त्र अस्त्र घेऊन आहे. किती रामाकडे बघितल्यानंतर काय तलवार नाही, धनुष्यबाण असू देव, त्याच्या चुकलं म्हणून कोणाला विडंबन करू नका. हा विनोद आहे. आनंद नाही तिथे समाधान नाही. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सगळ्या देवांकडे नवदुर्गा काय म्हणते? सगळ्या आठी हातामध्ये शस्त्र आहे. राम म्हणा, सगळे देव म्हणा, फक्त आमचा पांडुरंग आहे. गप अटेन्शन. कोणी या आलात ना तर एक लक्षात ठेवून द्या, याच्या खाली तुम्ही विषय घ्यायचा नाही. असे हात आहेत. कसे हात आहेत? स्वयंभू आमचा विठेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बैसविला, पुंडलिकी आला.
नाही वैसवी पुंडलिका आला भेटावया.
जे पुंडलिकाच्या मार्गाने भक्तिपंथाचा स्वीकार करते त्यांनी एक सांगायचं का, कमरेच्या खाली काम, कमरेच्या खाली आणि कमरेच्या वरती राम. बेंबीपासून देवाचं स्थान आहे. विता वितावर खाली ब्रह्म आहे. तैसा हृदयामध्ये राम, कंठी
सर्व सुखाचा राम.
नाही, फक्त उंगली निर्देश करतो जसा राम आहे. शारदा नमुतरी तुझची गायनी, म्हणून चक्रपाणी नमन तुझं.
शारदा घातली देवानी, वरती महादेव, कळे की नाही? वरती महादेव, सगळीकडे देव भरलेला आहे, खाली काय? म्हणून येताना खालचा विषय सोडा. वनी कंबर का बांधायची? फाजील बोलू नये म्हणून.
नावं वगैरे बनवता बघा, चिकटून घेता वगैरे साईडीन वाईटीन, नवीन काहीतरी. भाई उद्या घरातच की जाऊ काय उद्या ना? रोहिणी म्हणून.
वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे दारिक संजीवने. जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तू जैसे नाही चाली श्रमलो परंतु.
बाळूमामाच्या नावानं.
वाढ वाढ वाढ.
वाढ.
टाकतं का? बाबू, असं घालायचं ठेवायचं.